नमस्कार, प्रादेशिक हवामान केंद्र नागपूरमध्ये आपलं स्वागत आहे. विदर्भासाठी दैनिक हवामान माहिती. सुरुवातीला सिनॉप्टिक माहिती बघू. 925 HPA wind चार्टमध्ये दाखवल्याप्रमाणे एक कमी दाबाचा पट्टा उज्जैनवर आणि त्याच्या नेबरहूडवर दिसत आहे. त्याची उंची समुद्रसपाटीपासून 7.6 किलोमीटर उंचीवर आहे. त्यामुळे इथे सुस्पष्ट कमी दाबाचा पट्टा निर्माण झालेला आहे. तसेच चार्ट नंबर 2 मुद्दा मध्ये सुद्धा हीच परिस्थिती आहे. त्यामुळे विदर्भावर येणारी हवा ही दक्षिण पश्चिम दिशेने विदर्भावर येताना दिसत आहे. तशीच मान्सून द्रोणिका ही जैसलमेर, सिद्धी, दिघा ते बे ऑफ बंगालपर्यंत आहे. पुढील 3 दिवस हवामानाचा अंदाज. पहिल्या दिवशी 25 ऑगस्टला विदर्भामध्ये बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यात सर्वत्र ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तसेच नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात बहुधा सर्वत्र ठिकाणी पावसाची शक्यता आहे. दुसऱ्या दिवशी 26 ऑगस्टला विदर्भामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा आणि वाशिम जिल्ह्यात सर्वत्र ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तसेच वर्धा, नागपूर, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात बहुधा सर्वत्र ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तर भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात विरळ ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तिसऱ्या दिवशी 27 ऑगस्टला विदर्भामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये बहुधा सर्वत्र ठिकाणी पावसाची शक्यता आहे. पुढील 3 दिवस हवामानाचा इशारा. पहिल्या दिवशी 25 ऑगस्टला विदर्भामध्ये बुलढाणा जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर सर्व जिल्ह्यांमध्ये विजांचा कडकडाट होऊन पाऊस पडण्याची शक्यता आहे. दुसऱ्या दिवशी 26 ऑगस्टला विदर्भामध्ये बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यात विजांचा कडकडाट होऊन पाऊस पडण्याची शक्यता आहे. तिसऱ्या दिवशी 27 ऑगस्टला विदर्भामध्ये भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, नागपूर आणि यवतमाळ जिल्ह्यात विजांचा कडकडाट होऊन पाऊस पडण्याची शक्यता आहे. स्थानिक शहर हवामानाचा अंदाज सविस्तरपणे चार्टमध्ये दिलेला आहे. कमाल तापमान पुढील 48 तासात कमाल तापमानात कोणताही मोठा बदल होणार नाही. त्यानंतर संपूर्ण क्षेत्रामध्ये 2 ते 4 डिग्रीने क्रमिक वाढ होईल. हवामान माहितीसाठी इंस्टाग्राम, ट्विटर, फेसबुक आणि यूट्यूबवर हवामान माहिती बघू शकता. तसेच अँड्रॉइड ॲप मोसम उमंग मेघदूत डाउनलोड करून तुम्ही हवामान माहिती बघू शकता. धन्यवाद.